फलटण येथील श्रीकृष्ण मंदिर.
तिकडं पण मिळालं आहे का तिथं तुम्ही?
काय काय?
तिकडं इकडे ये, नको राहू दे. झालंय का तिकडं? वेळ होईल का?
श्री दत्तात्रय प्रभू श्रीकृष्ण मंदिर, फलटण येथील हे कृष्ण मंदिर आहे. या ठिकाणी एक आतमध्ये
आणली आणली मी काय मंदिरातच आहे मी. हो, मंदिरात आहे, बाबासाहेबाच्या मंदिरात आहे.
बाबासाहेबांचं मंदिर आहे. इथे पाणी आहे,
नाही, माझ्याजवळच आहे, उपास दाखवायला लागली.
मधोमध पाणी आहे, दिव्यांची रास आहे,
अगं उपास दाखवायला लागली.
उपवास दाखवतात. या ठिकाणी खूप सुंदर असं मंदिर.
मग इथे येते का म्हणून कृष्ण मंदिरात, कृष्ण मंदिरात. हा,
इथे का, इथे उभे राहा, रेखा इथे उभे राहा ना.
ती किती वेळात येईल?
मी काय नाही.
हॅलो, अगं म्हणलं कृष्ण मंदिरात येते का? पाच
काय नाही पाणी पाणी.
अगं हिची मम्मी आली का आपल्या भाऊजाईची काय नाही.
लय उशीर झाला. हो ना.
हे स्थान नमस्कारी आहे, कृपया कोणी आत जाऊ नये.
मिळेल ती.
ठीक आहे, मला हे ना असं तिकडून बघ.
ए थांब थांब. मी सांगते काय क्लिअर नाही मिळाली आता रस्त्यातनं जाणार होतं, आपल्याला वाटलं उशीर झाला, फोन करायला पाहिजे होतं.
हो, इथे फोटोचं ऑप्शन, यात फोटो काढायचे.
डायरेक्ट.
हां, डायरेक्ट फोटो काढ. जवळ आहे, जवळ आहे.
पूर्ण काढते.
कधी? होय. तुम्ही किती वाजता येता? लगेच नाही, नंतर जाईल. घ्या दोघं. पिढ्यालातला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. हे स्थान कोणतं आहे? याला काय म्हणतात?
बाबासाहेब मंदिर.
हे बाबासाहेब मंदिर ना? आणि दत्तांचं काय आहे ते?
बघितलं तिथं तिथं हे आणि इकडे ते. तुझा फोटो काढ. जा तिथं. डोकं ठेवा. कोण कोण आलं?
मावशी, मी.
मावशी दोघीच आलाय का? दादा, दादा?
नाही. दादा येत होते. हाय चालू व्हिडिओ.
उदयिता प्रहारी वेळे करीती मज आवारा, वेळे करीती मज आवारा, बीजे करिता आप विहीरा, बीजे करिता
आप विहीना,
पुण्यासी श्री चरण वर्षती नागदेवा प्रभु लीळा गाती,
चला, इकडे हात लावा तांब्याला. हात लावा सगळे घरी.
स्वयं श्री चक्रधर ऐकती, स्वयं श्री चक्रधर ऐकती, नागदेवा प्रभु लीळा गाती, नागदेवा
चला, इकडे हात लावा तांब्याला.
पाच पिंपळा केळ केळोनी, पाच नगरामध्ये मग जाऊनी
दत्ताचं स्थान. पुन्हा हे पाणी आहे खंड. सुंदर असं मंदिर, सुंदर असं स्थान.
हो हो, काम आहे.
हा चला.
त्यांना भेटलं का?
हा चला.
नंतर भेटते मग.
तुझी गाडी घरी चालली. वेळ नाही मला जायचंय.
सांग की तिला. अगं ह्यांना जायचंय लगेच. ते चालेल मुंबईला.
मग कशी जाणार आहे गाडी?
गाडी आहे की हा.
बारकी गाडी.
हा.
आणि हे कशावर जाणार आहे?
चला हो.
मी चाललो घेऊन आलो.
देवाचं स्नान झालेलं आहे. योगायोगाने आम्हाला स्नान भेटलं, देवाचं घालायला, आंघोळ घालायला भेटली. प्रभूचं स्थान. आज दत्त जयंतीनिमित्त आम्ही बाबासाहेब मंदिरामध्ये न्हाण घालायला आलेलो आहोत. श्री चक्रधर स्वामींचं हे स्थान आहे.
देवाचा काय अंडा?
तुम्ही कुठे देवाला जाऊन आला?
देवाला आंघोळ घालण्यासाठी
आतल्या उमऱ्यापाशी जाऊन.
पाणी आणले.
हा हांडा इथे ठेवायचा.
केशवराव राजाराम महामुनी वडुजकर यांनी श्रीचरणी फारशी अर्पण केली. देवाचं न्हाण, देवाची आंघोळ. ते काय हांड्याला हात लावून ये, म्हणजे हा वेळ लागणार आंघोळीला.
त्यांना जायचंय ते म्हणतात, मग आम्ही जाऊ का घरी?
हा.
हे फुलं वगैरे पण उचलायची.
फुलं उचलून फुलाच्या ह्याच्यात टाका.
जेवायला वेळ नाही मिळणार.
जेवणार नाही आम्ही, आम्ही लगेच निघतो लगेच.
दोन तीन चपात्या बांधून दिलं तर त्या गाडीत खातील.
तुम्हाला स्टँडवर सोडायला कोण येणार?
जाते ते जसा
कोण?
त्याच्यात ते जातील डायरेक्ट आणि तिथं अजित जाईल घ्यायला गाडी.
हां.
असं सांगते मी स्टँडवर जायला.
स्टँडवर
दवाखान्यातनं म्हणजे हेलपाटा पण कोणा तिथं आता होतं ना, तिथं घालून गेलं असतं चांगलं असतं. असू दे की आले असं लई संग्रह करायचं होतं आपल्याला.
आता एकदम मस्त झालं, आता सोडतील पण आता तसं नाही.
होय ना?
हां, आता रिपोर्ट आले ना.
बघितलं व्हिडिओ कॉल केला तेव्हा.
हा.
तरी मी म्हणलं तसंच जाऊ.
हसतोय बिसतोय. हा, असंच जाऊ बघायला.
रिपोर्ट यायचा ना पण.
रिपोर्ट यायचा बाकी आहे.
नाही
आज चांगला भूक खूप लागली होती त्याला.
होय ना?
हा.
खाल्लं का?
सकाळी खाल्लेलं आहे, चांगलं झालं.
आणि सलाईनमुळे आता ते खाणार.
त्याला भूकच लागली होती जास्त. हा.
खाल्लंच पाहिजे.
खाल्लं.
तांब्याला हात लावला का? आतल्या देवाचा तांब्या आहे. तांब्या का नाही तिकडं? आणत होते ना. ठीक आहे.
हां. असं थांब एक मिनिट.
असं कसं होईल? मला उचलून टाकलं तिने.
गेला होता व्हिडिओ. मी काय.